भाईंदर पूर्वेच्या नवघर रोड परिसरातील नवयुवक मित्रमंडळ यांच्यामार्फत सलग चौथ्या वर्षी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. या मंडळाला 23 वर्षे पूर्ण झाली असून प्रत्येक वर्षी देखाव्यातून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न हे मंडळ करत असतं. गेल्या 4 वर्षांपासून खडू, पेपर, फुले यांच्यापासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्यात येत आहेत. यंदाच्या वर्षी नवघरच्या राजाची मूर्ती 16 फूट उंच असून 1 लाख टिश्यू पेपरपासून ही मूर्ती बनवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त 20 किलो स्टील, 20 किलो खडू पावडर, 10 ते 12 किलो गम, डिस्टंबर आणि पाण्याचा निचरा होऊ नये म्हणून फिनिशिंगसाठी अमेरिकन पेंटचा वापर करण्यात आला आहे. या मूर्तीचे वजन 120 ते 125 किलो एवढे आहे. तसेच ही मूर्ती पाण्यात अगदी सहजपणे विरघळू शकते. गणेशोत्सवाच्या काळात जलप्रदूषण मोठ्या प्रमाणात होत असते. प्रदूषण थांबवणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे यासाठी नवयुवक मित्रमंडळ पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही संकल्पना राबवत असल्याचं मत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी सांगितलं.
या भाईंदरमध्ये मला वाटतं प्रथमच नवयुवक मित्र मंडळांनी टिश्यू पेपर आणि खडू आणि गम याच्या पर्यावरणपूरक अशी मूर्ती इथे मीरा भाईंदरमध्ये आणलेली आहे. गेले चौथं वर्ष आमचं आहे. तसंच आहे की मीरा भाईंदरमध्ये नवीन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही जी उष्णता ही दिसते, कशामुळे की हे प्रदूषण जो आपलं होत आहे, झाडं नाही आहे जिकडे बघावं तिकडे आणि प्लॅस्टिकचे वापर होत आहे आणि पीळमुळे तिथे इथे मूर्ती विसर्जन केल्यानंतर मग रस्त्यावरती बाहेर येते आणि मग त्याचे विटंबना होत असते. मग ते आम्हाला बघून आमच्या मंडळातले लोकांनी विचार केला की आपण काहीतरी वेगळं करूया आणि अंधेरीमध्ये एक मूर्तिकार मयेकर करून आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की मी अशी मूर्ती बनवतो. त्यावर आम्ही तिकडे चालू केलं. मूर्तीला कमीत कमी 3 महिने ते 4 महिने लागले आणि याला टिश्यू पेपर कमी 1 लाख टिश्यू पेपरच्या वरती लागलेले आहे.